गा असा जिवंतपणी आपल्या पोराला कोण जाडते भोसडीचा तुला अभ्यास करताना नाही सुचला का बे अभे सारा सकाळपासून पासून फोन येतात तुझा झाला का पाच झाला का आता म्हणून तोंड जागो जी काका वाट कोणाची पायत हा मटकी फोळा आण लावा आग सारा भो भो अबे भोसडीच्या डेंग्या वाचवन बे शाल्या माल माझा आंबा वाचवतो तुला अभे कोणती कमी केलं होतं बे तुला ट्यूशन म्हणला ट्युशन लावून दिलो जी काकाजी हा ट्युशन मध्ये जाऊन लपडेबाजी करे ते पाय हो अबे माझी चड्डी फाटली तर मी शिव शिव वापरलो तुला नवीन कपडे घेऊन अभे तुझ्यासाठी दोन भांड्या विकून तुझ्या ट्युशन चे पैसे भरत गेलो मध्ये जाऊन चिनाल बाबा केलं एवढ्या न पेड सारखा तरी आता जिवंत जाळणी जरुरी आहे का अगा मी तुझा पोरगा होणार धोका दिला माझा पोरगा न अजी काकाजी लावाग मरुद्या साबे भोसडीच्या मित्र होस का दुश्मन अभे माझी